माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या विरोधात एक धक्कादायक खुलासा EDने केलेला आहे. EDने आज एक प्रेस नोट जारी केली आणि या प्रेस नोटमध्ये EDने चक्क लिहिलेलं आहे की Anil Pawar यांनी 159 करोड रुपये जे आहेत अवैधरित्या कमवलेले आहेत. मी पुन्हा सांगतो, 159 करोड रुपये हा आकडा ऐकायला तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना किती मोठा वाटत असेल, परंतु अनिल कुमार पवार यांनी हा 159 करोड रुपये कमवले आणि या पैशाचं काय केलं ते देखील EDने या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. या पैशातून त्याने इलिगल प्रॉपर्टीज खरेदी केल्या, या पैशातून त्याने जे आहेत की वेअरहाऊस विकत घेतले, या पैशातून सोनं चांदीचे दागिने विकत घेतले आणि या पैशातून त्यांनी भारती पवार म्हणजे त्यांच्या पत्नीच्या नावाने बोगस कंपन्या बनवल्या आणि हा जो पैसा आहे तो त्यांनी आपल्या कंपन्यांमध्ये वळता केला असं EDला तपासामध्ये उघड झालेलं आहे. एकीकडे अनिल कुमार पवार यांनी कॉशिंगसाठी अर्ज केलेला आहे, म्हणजे माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला आहे तो तुम्ही रद्द करावा यासाठी अर्ज केला आहे, त्यावर सुनावणी सुरू आहे. आणि असं असताना दुसरीकडे EDने अशा प्रकारे पुरावे दाखल केले आणि त्यामध्ये चक्क सांगितलेलं आहे की 159 करोड रुपये अनिल कुमार पवार यांनी कमवलेले आहे. EDने हे जे तपासलं आहे वरवरचं तपासलेलं आहे आणि जे काय आर्किटेक्ट असतील किंवा इतर लोक असतील त्यांच्या स्टेटमेंटमधून हे उघड झालेलं आहे. EDने जर खोलवरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला किंवा ED खोलवरपर्यंत पोहोचली तर ह्या आकड्याच्या पुढे आणखीन एक आकडा लागू शकतो, त्यामुळे EDला आता आणखीन तपास करावा लागणार आहे. एकीकडे अनिल कुमार पवार यांनी जामिनासाठी कुठल्याही प्रकारचा अर्ज केला नाही, असं असताना हा खुलासा जो आहे आज प्रेस नोट काढून, म्हणजे एक प्रेस नोट काढून EDने एवढा मोठा खुलासा केलेला आहे, त्यामुळे वसई विरारमधला भ्रष्टाचार हा कुठल्या थराला जातो हे देखील पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे सर्वसामान्य माणूस देखील स्वतःचा पैसा टाकून दिवस रात्र काम करून एवढी मेहनत करून एवढा पैसा कमवू शकणार नाही. म्हणजे Anil Pawar यांचा बिना इन्व्हेस्टमेंटचा किती मोठा धंदा होता. एकीकडे सरकारी अधिकारी बनायचं आणि त्या सरकारचा पगार पण घ्यायचा आणि सरकारचे पैसे देखील खायचे, हा अनिल कुमार पवार यांचा काळा धंदा हा EDने उघडकीस केलेला आहे. त्यामुळे 159 करोड रुपये हे जे कमवलेले आहेत हे नेमके कसे कसे गुंतवले ते देखील आता ED तपासात उघड होणार आहे. त्यामुळे अनिल कुमार पवार यांना आता साक्षात दंडवत घालण्याची इच्छा आमची होत आहे. 159 करोड हा आकडा फार मोठा आहे. तुम्ही आम्ही जोडू तो कागदावर लिहायचा जरी प्रयत्न केला तर आपला 2-3 वेळा तो खोडून 159 करोड रुपये करावा लागेल. त्यामुळे अनिल कुमार पवार म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस हा शब्द देखील त्यांना आता कमी पडेल आणि त्यांच्या भ्रष्टाचारासाठी आपल्याला आता डिक्शनरीमध्ये वेगळा शब्द शोधावा लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.